पुणे शहरातील सिंहगड रोडवरती मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला आहे आणि या पावसाचं पाणी सध्या ड्रेनेज लाईनमधून बाहेर पडताना आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावरती ड्रेनेजचे झाकणं जे आहेत ते वरती आलेले आहेत आणि या झाकणामुळे पाणी कमी झाल्यानंतर लहान मोठे अपघात होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. या ठिकाणी कुठलीही प्रशासनाने व्यवस्था केलेली आपल्याला पाहायला मिळत नाही आणि मोठ्या प्रमाणावरती पाणी जे आहे ते सध्या जमा झालेलं आपल्याला सिंहगड रोडवरती पाहायला मिळतंय. वेळोवेळी पावसाळ्यामध्ये सिंहगड रोडवरती अशाच पद्धतीने पाणी जमा होत असतं आणि त्याची उपाययोजना महानगरपालिकेकडून केली जात नाही. त्यामुळं याचा फटका जो आहे तो सामान्य पुणेकरांना नेहमी बसलेला पाहायला मिळतो. आपण जर पाहिलं तर आता ड्रेनेज लाईनमधून झाकण पूर्ण वरती आलेलं आहे आणि पाणी जे आहे ते सध्या वरती आपल्याला येताना पाहायला मिळतंय. त्यामुळं अनेक ठिकाणी रस्त्याच्या जे भाग आहे त्या ठिकाणी पाणी जमा झालेलं आहे आणि त्यामुळं वाहतूक कोंडी जी आहे ती या ठिकाणी निर्माण होताना पाहायला मिळते. त्यामुळं अवकाळी पावसाळ्यामध्येच ही जर अवस्था असेल तर पावसाळ्यात पुणे शहराची अवस्था काय असेल हे सांगायला नको. कॅमेरामन सुमित भोसलेचा सागरवाड, Saam TV, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.